जय जिनेन्द्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ज्वारीचे इडली.
ही तीन वाटी ज्वारी घेतलेली आहे. ह्याला स्वच्छ धुवून वीस मिनिटं पाण्यात ठेवायचे. वीस मिनिटं झालेले आहेत. आता ह्याच्यामधलं पाणी काढ पाणी काढून घेतलेलं आहे. आता ह्याला मिक्सरमध्ये मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय. ह्याला चालू बंद करून वाटून घ्यायचंय. ह्याला चालू बंद करून करायचंय. ह्याचं चोथा काढायचंय आपल्याला. हे झालेलं आहे. आता ह्याला एक सुपामध्ये काढून घ्यायचंय. ह्याचा चोथा असा पाकडून काढायचा आहे. ह्याचा असा चोथा काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सगळं चोथा काढायचं आहे. हे चोथा फेक फेकायचं नाहीये. हे जे तुम्ही मुटकेही करू शकता, त्या मुटक्याची रेसिपी तुम्हाला आमच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये भेटेल. ज्या वाटीने आपण ज्वारी घेतली होती त्याच वाटीने हे उडदाची डाळ घेतलेली आहे. याला तीन तास भिजून ठेवलेलं आहे. आता आता ह्याला पण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय. दरवेळी इडलीला जसं वाटतो तसंच ह्याला पण वाटायचंय. हे डाळ हे डाळ वाटून झालेलं आहे. हे चोथा काढून हे असं झालेलं आहे. हे बघा किती मऊ झालंय. आता ह्याला या वाटलेल्या उडदाच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचंय. यात थोडंसं पाणी टाकायचंय. पाणी अंदाज घेत टाकायचंय. आता ह्याला पण थोडंसं वाटून घ्यायचंय. हे हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचंय. हे पाय असं झालेलं आहे. आता ह्याला एका भांड्यात काढून सकाळपर्यंत ठेवून द्यायचंय. हे झाकून असं सकाळपर्यंत ठेवायचंय. हे हे बघा, हे, हे किती पीठ फुगलेलं आहे. आता आपण इडली बनवणार आहोत. हे या भांड्यामध्ये पाणी टाक घेतलेलं आहे. या चवीनुसार मीठ घालायचंय. सगळं बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे बॅटर असं पाहिजे. या इडली पात्रांना तेल लावून घ्यायचंय थोडं. आता हे बॅटर या इडली पात्रामध्ये घालून घेऊया. आता याला भांड्यात घालून घेऊया. ह्याच्यावर झाकून झाकून घेऊया. याला पंधरा मिनिटं वाफवायचंय. पंधरा मिनिट झालेले आहे. आता गॅस बंद करून घेऊया. आता याला काढून घ्यायचंय. हे पाय किती फुगलेले आहेत, किती छान दिसत आहेत. ह्याच्यात आम्ही सोडा टाकलेला नाहीये, मेथीचे दाणेही टाकलेले नाहीयेत. आता याला काढून घेऊया.
अशा प्रकारे सगळे काढून घ्यायचे. हे झालं आपलं दुप्पट फुलणारे इडली तयार. हे झालं आपलं टुनटुनीत फुगणारी इडली तयार. वाव, हे बघा आतमध्ये कसं झालंय.
मी थोडं टेस्ट करून बघतो. वाव, काय छान झालंय. वाव, काय मस्त लागते ज्वारीची इडली. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.